नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मराठी निबंध अभ्यासणार आहोत आणि आजचा निबंधाचा विषय आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मित्रांनो, यासारखे नवनवीन निबंध आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली मराठी निबंधाची प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आजचा मराठी निबंधाचा विषय आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा जन्म बिहार राज्यातील सारण जिल्ह्यातील जिरादेई गावा नावाच्या खेड्यात झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण छपरा येथील शाळेत झाले. एकोणावीसशे सहामध्ये बी एची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी एम एच्या परीक्षेत सर्वोच्च स्थान मिळवले. त्यांनी वकिलीची परीक्षा देखील चांगल्या गुणांनी उत्तीर्ण केली आणि प्रसिद्ध वकील बनले. गांधीजींनी केलेल्या चंपारण्य सत्याग्रहाचा त्यांच्यावर खूप प्रभाव पडला. ते आधी काँग्रेसचे सरचिटणीस होते, नंतर काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून नेमले गेले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी देश स्वतंत्र झाला, तेव्हा त्यांच्या अध्यक्षतेखाली संविधान सभा स्थापन झाली. एकोणावीसशे बावन्नमध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद भारताचे पहिले राष्ट्रपती बनले. एकोणावीसशे बासष्टमध्ये त्यांना भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरिक सन्मान प्रदान करण्यात आला. ते एक उत्तम लेखक देखील होते. त्यांनी अनेक पुस्तके लिहिली. भारतीय शिक्षा, युनिटी ऑफ इंडिया, आत्मकथा इंडिया डिव्हायडेड, चंपारण्यमधील सत्याग्रह ही त्यांनी लेखन साहित्य प्रसिद्ध केले. अशा प्रकारे मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या जीवनावर आधारित आज आपण मराठी निबंध लेखन पूर्ण केलेले आहे. आपल्याला हा निबंध नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. यासारखे अजून निबंध आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. Thank you for watching. Please subscribe.